आणि पुरी शिक्षणाकडे लक्ष दे बर का बाकी काही डोक्यात विचार घेऊ नको बरं आपण ना लोकांच्या हातापाया पडून पैसे आणले शिकण्यासाठी तेव्हा ना फक्त शिक्षण चांगलं करतो आणि काय मदत लागली तुम्हाला फोन करी जा आणि सुट्टीचा असला की येत जा इकडं अधून बदल हो बाबा आणि तुम्ही पण काळजी घेत जा घरी आता एकटीच तुम्ही माझी नको काळजी करू तू फक्त अभ्यासावर लक्ष दे त्या आपाप्याला सांगितले मी तो जाता जाता सोडवून तुला आता तिकडं बरं ठीक आहे आणि पैसे राहू दे तुला एवढी एवढी अगं राहू दे पारख्या शहरात चालली तू तिथे कोणवळखीच आहे लागलं कोणाला तर मागण्यापेक्षा माझ्याकडनंच राहू स्वतःची काळजी घे तुम्ही पण काळजी घ्या

पोचली का तू हां हां पोचली मी हां हां खो खोली व्यवस्थित आहे ना एकदम हां सगळं व्यवस्थित येत पुरी पण चांगले आहे हा हा चालते चालते मग तुम्ही जेवण वगैरे केलं का मग हां जेवण केलं मी आता जेवणच करून बसलोय आहे बरं ठीक आहे आणि ऐका तुम्ही तुमची काळजी घ्या बरं आणि वेळेवर जेवण करत जा माझं सगळं व्यवस्थित आहे तू नको काळजी करू उलट तुझंच बघा आता हां नाही मी पण ठीक आहे ठीक आहे चालते ठेवू का मग बरोबर चालते ठेवा मग आपण डायल केलेला नंबर सध्या आपण केलेला नंबर सध्या हॅलो हॅलो अगं कुठे पुरी तू मी किती वेळ झाला वेळ झाला तुला फोन करतोय मी बाहेर आलेली इथे मित्रांची पार्टी चालली काय बोला पटपट पार्टी हो अग वाजलेत किती वाजले किती मग काय होत हे बघा बाबा आता मी मोठी झाली आता मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्या अगं पण बापाल, बापाला जे समजत ते तुला नाही समजत एवढ्या रात्रीच बाहेर फिरतात का कुठं तुला शिकायला पाठवले मी तिथं आणि तू साधा फोन बी उचला हो थे ना असते अगं कॉलेज सुटल्यावर काय काम असते तुला हेच मित्रांसोबत फिरायचं काम असते बर जाऊ दे कशाला फोन केलाय तुम्ही आणि काय गरज होती तुम्हाला फोन करायची मी उद्या या ना रे पण अगं मी थोडं हॅलो अगं हे काय घातले तू अहो बाबा हे असं चालतं शहरात अगं पण शहरात चालत अस हे बघा आजकालचं जनरेशन ना खूप बदललंय पहिल्यासारखं नाही राहिलं जर आपण जर शहरात जर असे गावाकडचे जर कपडे घातले तर लोक नाव ठेवते ना आपल्याला जिथं जाऊ आपण तिथं तसे प्रकारचं राहावं लागतं बाबा खरं आहे तुझं बरं जा आज जा पण काय गुरी कुठं निघाली हॉस्टेलला ला अगं आले सरजी चार दिवस थांबायच तरी नाही ती मला एक्स्ट्रा क्लास क्लास लावले तुम्ही परीक्षेचं काय झालं बरं दोन विषय बॅकला राहिले माझे म्हणजे म्हणजे दोन विषय गेले अगं एवढे लांब तुला पाठवली जरा मन लावून शिकाव माणसानी असं हा? ही राहिले राहिले हो फी बी तुला माहिती आहे ना कशी भरतोय मी आणि बाहेरचं एवढ्या रातचं पुरीच्या जा जातीने फिरू नये बरं नाही वाटत ते आपल्या अभ्यासाकडे लक्ष देऊन कामाशी काम ठेवू तिकडं बरं ठीक आहे येते हां सांगितलेलं लक्षात ठेव हां हे माझे कालचे फोटो सोड ना आपले ते कॅफे मधले बघू हा एक्सेप्ट करा आले आणि हे बघ काल मी पार्टी दिली आज तू द्यायची बर हे चल रे इथं नक बसू पैसे पैसे नाही तिथे आणि आज काय बघते डोळे वाटरून कुठून येतो भिकारी कुठली भूक लागली का वडापाव खायचाय का काय गोरी

जिवंत आहे ना मी अरे बघा तुम्ही आता घरी जा मी इन्सान त्याकडे घरी अगं पण पोरीला भेट हो का नाही बापाने हा बस झालं आता जा तुम्ही मी इन्सान त्याकडे घरी फोटो आलेत पण असले असल्यांच्या नादी नको लागत जाऊ आणि कोण होतं बरं ते सोबत बोलते <laughs> तू अगं ते काही नाही आमच्या गावातले येते कधी मधी घरी येत असतात बघ पार्टी ना तू आता तेच नाही का मग काय आहे बाबा काय करत होती तुम्हाला बा� कॉलेजमध्ये यायची काय करत होती मी म्हणले तर मी घरी येईन म्हणून अगं तुला भेटायला आलो होतो फक्त काय भेटायला आलो होतो मी म्हणले तर मी येईन घरी म्हणून आणि असं चार चार वेळा काढून रात्रीचे कधीचे कधी पण फोन करतात मला काही टाइम बी आहे का नाही तुम्हाला पण अगं पण तुला भेटायला येऊ नये का साधं मी काय भेटायला मी काय लहानपूर गे राहिले का आता सगळ्या गोष्टी मला समजतात तिकडे बघा ते मोठ्या मोठ्या घरच्यांचे लोक त्यांच्या बोराला भेटायला चार चार चाकीत चा गाडीने गाडी आणि येतात मा बाप तुटलेला चपला नाही येतो मायला भेटायला अग आलो तर आलो परिस्थिती आपली काय झालं मग कायची परिस्थिती मोठे लोक आहे ना ते नाव ठेवतात अस भिकाराची पोरगी म्हणतात मग मला पण त्यांच्या सोबत राहावं हो लागतं मला पण त्यांच्या टाइपच लेवल बरोबर राहावं हो लागतं का त्यांना सांगायचं मा बाप भिकारी मला लाज वाटते तिथं तुम्ही आले तर अखी लोक मला नाव ठेवत होते लाज वाटते बापाची तुला आता लाज वाटायला लागली का अगं ज्या बापाने हाताचा पाळणा आणि नेत्राचा दिवा करून तुला सांभाळ त्याची तुला आता लाज वाटायला लागली लहान होती ना तू तु। तुझी आई गेली सगळी लोक मला म्हणत होती दुसरं लग्न कर पण फक्त तुझा हाल व्हायला नको म्हणून मी लग्न नाही केलं तुझ्या भविष्यासाठी मी माझ्या संसाराचा सुद्धा विचार नाही केला तर का माझ्या मुलीला वाढवायची म्हणून त्या बापाची तुला लाज वाटायला लागली शेतात राब राब राबतोय उन्हातानात तळतोय का तर शहरात आपली पोरगी शिकावी म्हणून त्याची लाज वाटते तुला एवढं कष्ट केलं मेहनत केली तरी तुम्हाला आमची लाज वाटती तुम्हाला लाज वाटती ना ती वाईट कामांची वाटू द्या आपल्या आई बापाला गरीब भिकारी म्हणून मित्र दात काढतात ना तर त्यांच्यासोबत हसताना लाज वाटू द्या कष्ट करणाऱ्या बापाची कधी लाज नको ठेऊ आणि आज तुला माझी लाज वाटती का नाही ते नाही माहिती पण आज मला तुझी लाज वाटती एक मुलगी म्हणून घ्यायची एवढी जर तुला लाज वाटत असेल ना तर काळजी करू नको तिकडं सोय करून देतो तुझी राह तिकडं आणि जमलं ना तर फक्त मेलेला बापाचं तोंड बघायला इकडे एकदा बाबा चुकलं चुकी झाली माझी मोठ्याला पोरांच्या नादी लागून मला असं वाटलं की मी पण पन, मोठ्या आहो दाखवा पण मी तर माझ्या बापाला विसरून गेली खरंच चूक झाली अगं मोठेपणाचा आव दाखवून काय मिळणार आहे जे आपली परिस्थिती आहे ला पाई ना ती आहे परिस्थितीला कधी लाजायचं नसतं आणि पैसा म्हणजे काय गं आज आहे उद्या नाही पण पैशापायी आपल्या नात्यांना कधी लाजायचं नसतं माणसांनी काय वेदना झाल्या असतील माझ्या मनाला तुला माहिती आहे जाऊ दे एवढं नको मनाला लावून घेऊ तो पण परत अशी चूक करू नको Нека, баба.